उपवासाची इडली बनवायची, त्यासाठी मी शाबूस तांदूळ घेतलेले आहेत, थोडेसे एक पेल्याला कमी घेतलेले आहेत आणि 3 पेले भगर घेतलेली आहे. हे आपण पाण्यात भिजत टाकूया. हे पाण्यात टाकून द्यायचे आणि शाबूस तांदूळ पण पाण्यात. त्याच्यावर झाकण ठेवून देऊया. झाकण काढून घेऊया. वरचं पाणी काढून घ्यायचं आणि हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. वाटून झालेलं आहे. हे पातळ वाटलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे बी त्याच्यात. मध्यम आहे, जास्त पातळ नाही, घट्ट पण नाही. हे मी सकाळी भिजत टाकलं होतं, आता वाटवलं आहे. आता झाकून ठेवून उद्या आपण इडल्या बनवायच्या. किती छान फुगलेलं आहे पहा. भांड्याला शेंगदाण्याचं तेल ह्या भांड्याला लावून घेऊया. हळूच हे करायचं, याच्यात टाकायचं. कुकरमध्ये पाणी टाकले, लिंबाची फोड आणि हे ठेवून द्यायचं याच्यामध्ये. इडल्या भरून झालेले आता गॅसवर ठेवला आहे कुकर. आता झाकण 15 ते 20 मिनिटासाठी ठेवून देऊया. आपण उपवासाच्या इडलीची चटणी तयार करून घेऊया. खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत, कच्चे शेंगदाणे, मीठ, थोडीशी साखर, हिरव्या मिरच्या तुमच्या याच्यानुसार करायचा, आवडीनुसार. याच्यात पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं. बारीक करून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल गरम झालेलं आहे. याच्यात तीळ टाकून घ्यायचे थोडेसे आणि याला फोडणी द्यायची. पहा कलर किती छान आलेला आहे याचा. चटणी तयार झाली. कुकर झालेला आहे. इडल्या आपण थंड करायला ठेवूया. इडल्या तयार झाल्या, आता आपण असे करून काढून घेऊया. हे पटकन निघतात त्या तेलामुळं. उपासाची इडली आपली तयार झालेली आहे. त्याच्याबरोबर चटणी पण ठेवलेली आहे. हे करून पहा. तुम्हाला आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.